आजकाल मुलांचा कल जास्ती करून पिझ्झा, बर्गर, सँडविच याकडे जास्ती असतो. पण जर त्यांना तुम्ही ह्या पद्धतीने घरच्या घरी हॉटेल स्टाईल पालक दाल खिचडी बनवून द्याल तर नक्की ते अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही बघू शकाल अगदी छान स्टेप बाय स्टेप आज आपण अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल पालक दाल खिचडी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, कुठल्याही प्रकारचा बासमती तांदूळ घ्या. इथे मी बासमती तांदूळ घेतलाय, कितपत आपल्याला खिचडी बनवायची त्यानुसार इथे 1.5 कप बासमती तांदूळ घेतलाय. या तांदूळाला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर मी आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. त्यानंतर तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून आता हा तांदूळ आपण 1 तास भिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पाणीही घातल्यानंतर यावरती झाकण ठेवून हे 1 तास भिजवून घेऊया. 1 तासानंतर लगेचच काय करायचं, फक्त तांदूळातलं पाणी हे निथळून घ्यायचं. याला अजिबात आपल्याला पुन्हा धुण्याची गरज नाही. पाणी निथळून घेतलंय. लय साईडला गॅसवरती कढईमध्ये नेहमीपेक्षा जास्तीचं पाणी हे आपण गरम करून घ्यायचं. जर तुम्ही 1.5 वाटी तांदूळासाठी 2 वाटी पाणी वापरत असाल तर त्याच्या दुप्पटीने म्हणजे 3 वाटी पाणी हे गरम करून घ्यायचं. त्यानंतर नेहमीपेक्षा चवीनुसार जास्तीचं मीठ हे घालायचं. अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण हळद देखील घातली. पाणी हे गरम झाल्यानंतर लगेचच भिजवलेला तांदूळ यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हा तांदूळ म्हणजे 95% पर्यंत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी पूर्णपणे ओव्हर कुक करून घेऊ नका. नेहमी आपण बिर्याणीसाठी जसा भात तयार करतो अगदी परफेक्ट तसा भात तयार करून घेऊया. तिकडे आपला आता भात शिजतोय तर इकडे आपण लगेच डाळ लागणारी ती तयार करून घेऊया. 1.5 कप इथे तांदूळासाठी मी इथं अर्धा कप तुरीची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली. जर आपल्याकडे मसूर डाळ असेल ती देखील आपण वापरली तरी काही हरकत नाही. 2 ते 3 पाण्याने तिला स्वच्छ धुवून घेतली. डाळ शिजवण्यासाठी साईडला कुकरमध्ये आपण पाणी गरम करून घेणार आहोत. इथं देखील आपल्याला नेहमीपेक्षा जास्तीचं पाणी हे टाकायचं आहे. इथं आपलं पाणी हे घातलं गेलं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद आणि आपण यामध्ये हिंग देखील वापरणार आहोत. तर हळद आणि हिंग घातल्यानंतर पाण्याला उकळ आणायची आणि उकळ आल्यानंतर लगेच धुवून घेतलेली डाळ यामध्ये टाकून मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून आपण ही डाळ आता शिजवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला वरणासारखी डाळ तयार करून घ्यायची. तर अगदी परफेक्ट डाळ आपली शिजली गेली पाहिजे म्हणून मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून याला आता आपण शिजवून घेऊया. तर कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपण आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत तिला शिजवून घेतले. लेफ्ट साईडला तुम्ही बघा लगेच आपला भात देखील अगदी परफेक्ट असा शिजून तयार झालाय. त्यानंतर ह्या पद्धतीची झाऱ्या द्यायचं आणि झाऱ्याच्या साहाय्याने आता लगेच आपण याच्यातलं पाणी हे निथळून घेणार आहोत. पाणी निथळल्यानंतर लगेच आपण साईडला एका पसरट भांड्यामध्ये काढून त्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं. ज्यावेळेस हॉटेलमध्ये बनवलं जातं त्यांचा ह्या पद्धतीचा भात हा तयार असतो. तर भात आपला तयार झाला आहे. लगेच साईडला कुकरच्या देखील 3 ते 4 शिट्ट्या देऊन अगदी परफेक्ट मऊसूद अशी आपली डाळ ही शिजून झाली. आता आपल्याला अजिबात तिला मिक्स करून घ्यायची नाही, अशीच डाळ आपण त्यासाठी वापरणार आहोत. डाळ शिजून झाल्यानंतर लगेच साईडला आता आपण इथे एक जुडी पालक अगदी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर लगेच ह्या पालकला आपण अगदी बारीक अशी कट करून घेणार आहोत. पालकचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला अगदी जास्ती पालक खिचडी जास्ती आवडत असेल तर आपण जास्ती पालकचा वापर केला तरी काही हरकत नाही आणि कमी देखील आपण घातली तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने अगदी बारीक असे आपण पालक हे चिरून घेणार आहोत. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा, अगदी आवडून सर्वजण खातील आणि नेहमी आपण बनवू याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर संपूर्ण पालक ही आपली आता कट करून झाली. त्यानंतर लगेचच आता आपण दाल खिचडीला अगदी परफेक्ट फोडणी कशी द्यायचं ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी साईडला लगेच गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढई गरम करून झाल्यानंतर सर्वात आपण तेलाची फोडणी देऊन घेणार आहोत आणि नंतरून ज्यावेळेस आपण पूर्ण खिचडी तयार झाल्यावरती त्यावरती तुपाची फोडणी द्यायची. त्यामुळे काय होतं, अगदी छान अशी आपली परफेक्ट हॉटेल स्टाईल ती खिचडी तयार होते. तर तेल अगदी छान कडकडीत तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे छान फुलून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये उभा काप करून घेतलेला मध्यम आकाराचा 2 कांदा आपण छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत त्याला परतून घेणार आहोत. नेहमी आपण खिचडीला अगदी गोल्डन कलर येईपर्यंत कांदा हा परतून घेत असतो, पण ज्यावेळेस दाल खिचडी आपण बनवतो त्यावेळेस फक्त हलकासा म्हणजे लाल कलर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. तर कांदा हा मी थोडासा परतून घेतला आहे तेलामध्ये. त्यानंतर काय करायचं, तो त्याला थोडासा साईडला करायचा आणि तेलामध्ये आपण आता हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, अगदी भरपूर असा लसूण बारीक चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला आलं हे देखील आपण या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. तर तेलामध्ये आलं लसूण छान परतून घेतलंय. लगेच पुन्हा आपण कांदा हा मिक्स करून पुन्हा आणखी याला तेलात परतून घेणार आहोत. अशा पद्धतीचा कलर येईपर्यंत कांदा हा परतून घ्यायचा, म्हणजे चांगल्यापैकी तो मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. आणि लगेच बारीक चिरून घेतलेला टमाटा आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठही घालणार आहोत. ज्यावेळेस आपण भात शिजवला आहे त्यावेळेस देखील मिठाचा वापर केला आहे, म्हणून इथं अगदी बेताचं व्यवस्थित मीठ घाला, जेणेकरून आपली दाल खिचडी ही खारटही होणार नाही. तर आपला टमाटा देखील छान मऊ झाला आहे. त्यानंतर लगेच यामध्ये काश्मीरी मिरची पावडर छान कलर येण्यासाठी आपण इथं वापरतोय, चवीला अगदी कमी तिखट असतं. त्यानंतर यामध्ये धने पावडर 1 चमचा, अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण पुन्हा आणखी अगदी थोडीशी हळदही घालणार आहोत. हे संपूर्ण मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. अर्धा मिनिटभर मसाला अगदी व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली पालक देखील व्यवस्थित परतून घेणार आहोत. पालक आता आपल्याला अगदी छान मऊसूत शिजेपर्यंत आता याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. पालक पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जास्त वेळ याला शिजवता येत नाही, म्हणून पालक ही आताच व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत आणि मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. पालक व्यवस्थित शिजल्यानंतर आपण जो भात तयार करून घेतलेला होता तो लगेचच संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचा. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकाराची बनवायची असतील तर ह्या पद्धतीने आपण भात शिजवून घ्यायचं, वरण देखील तयार करून घ्यायचं आणि आपल्याला हवं तसं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपण दाल खिचडीही बनवून घेऊ शकतो. तर संपूर्ण भात हा मी टाकून घेतलाय. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचा, जेणेकरून तो तुटणार नाही. त्यानंतर मी याला व्यवस्थित मिक्स केले आणि शिजवलेली डाळ लगेचच आपण यामध्ये टाकून घेऊया. खिचडी आपल्याला कितपत सैलसर हवी त्यानुसार आपण डाळीचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. म्हणजे त्यामधलं जे पाणी असतं थोडंसं काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर काय करायचं, लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी आता हळूवार व्यवस्थित भात हा डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. तर मंद आचेवरती पुन्हा आणखी आपण याला 2 ते 3 मिनिटं शिजून घेणार आहोत. त्यानंतर लई गरमागरम गरम मसाला यावरती टाकून घेतलाय. त्यानंतर लई बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये अगदी भरपूर अशी घातली, तिला देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्ही मसाला वापरा, त्यामुळे खिचडीला खूप छान अशी चवही येते. व्यवस्थित मिक्स करून घेतली. मिक्स करून झाल्यानंतर आपले हे शिजून तयार झाले. त्यानंतर त्यावरती फोडणी देण्यासाठी साईडला फोडणी पात्रामध्ये अगदी भरपूर असं तूप गरम करून घ्या. त्यानंतर लईच कढीपत्ता हे अगदी आवर्जून घाला. कढीपत्तामुळे अप्रतिम अशी चव आपल्या दाल खिचडीला येते. लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आलं लसूण देखील आपण टाकून घेतले. ते छान गोल्डन कलर येईपर्यंत परतल्यानंतर लगेच गॅस हा बंद करायचा आणि लगेचच यामध्ये 2 ते 3 लाल मिरच्या देखील आपण छान परतून घेणार आहोत. तेलामध्ये लाल मिरच्या देखील आपण छान असे परतून घेतले आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये हिंग हा घालणार आहोत. हिंग घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. हिंग घातल्यावरती पुन्हा आणखी यामध्ये आपण काश्मीरी लाल पावडर देखील, मिरची पावडर देखील घातलंय. आवडीनुसार आपण कमी जास्ती घालून घेऊ शकतो. छान अशी आपली कडकडीत फोडणीही तयार झाली. लई गरमागरम फोडणी लगेच आपण यावरती घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघा जेवढे दिसायला सुंदर दिसते आपली पालक दाल खिचडी, तेवढी अगदी चविष्ट अशी आपली ही पालक दाल खिचडी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, अगदी चविष्ट, अगदी सुंदर अशी आपली अगदी परफेक्ट दाल खिचडी ही तयार होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केली तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तयार आहे. गरमागरम आपली पालक दाल खिचडी ही तयार आहे.